घरगुती पद्धतीचे चुलीवरील शाकाहारी आणि मांसाहारी चविष्ट जेवण मिळण्याचे गडहिंग्लजमधील एकमेव ठिकाण हॉटेल शिवानी, मोहिते फूड समोर, आजरा रोड, गडहिंग्लज. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार रामगोंड उर्फ गुंडू पाटील, दर्शना कुंभार आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार महेश तुरंबटमठ यांना खोत गल्ली नदीवेस गडहिंग्लज यांनी जाहीर पाठिंबा दर्शवला.
माझ्या कातड्याचे जरी जोडे तुम्हाला करून वाटले तरी तुमचे उपकार मी आयुष्यात विसरू शकणार नाही. मी राजकीय जीवनामध्ये काम करत असताना आदरणीय आमचे नेते माननीय मुश्रीफ साहेबांनी जी माझ्यावर जबाबदारी दिली, या प्रभागातील ज्या समस्या असतील, जवळजवळ 5.5 कोटीचा निधी आम्ही तुरबटमठ साहेब या प्रभागासाठी आम्ही आणू शकलो. आणि गडहिंग्लज नगरपालिकेच्या इतिहासात गडहिंग्लज शहरासाठी आदरणीय आमच्या मुश्रीफ साहेबांनी जो 136 कोटीचा निधी उपलब्ध करून दिला. खरोखर हे गडहिंग्लज शहर विकासाच्या दृष्टीने जर पुढे न्यायचं असेल, हे गडहिंग्लज शहर महाराष्ट्राच्या नकाशावर जर यायचं असेल, हे गडहिंग्लज शहर जर कोल्हापूर जिल्ह्याच्या नकाशावर यायचं असेल तर मुश्रीफ साहेबांचा विचाराचा झेंडा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचाराचा झेंडा या नगरपालिकेवर तुम्ही आपलं 2 तारखेला जे बहुमत मत आहे ते 22च्या 22 आमचे नगरसेवक असतील आणि नगराध्यक्ष पदाचे आमचे उमेदवार महेश तुरबतमठ असतील, या सर्व उमेदवारांना तुम्ही प्रचंड मत.
जनगर्जना LIVEसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.